अक्सा गावात बेस्ट बस आणि मोटरसायकल अपघातामध्ये आई मुलीचा दुर्दैवी मृत्यू. बस चालकावर चौकशी सुरू होणार का यावर अद्याप मौन. मुंबई, दिनांक 21 ऑक्टोबर रात्री सुमारे 8:15 वाजण्याच्या सुमारास अक्सा गाव परिसरात झालेल्या भीषण अपघातात आई आणि मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार मार्वे अक्साकडून मालाड दिशेकडे जाणारी बेस्ट बस क्रमांक MH 03 CV 7609 आणि समोरून येणारी मोटरसायकल यांची जोरदार टक्कर झाली. मोटरसायकलवर चौघे जण, पती पत्नी, दोन मुली प्रवास करीत होते. शीतलादेवी मंदिराजवळील रस्त्यावर झालेल्या या अपघातामध्ये पिहू सुनील कंकालिया वयवर्षे 8 आणि तिची आई ज्योती सुनील कंकालिया वयवर्षे 42 या गंभीर जखमी झाल्या. त्यांना शताब्दी रुग्णालय कांदिवली पश्चिम इथं नेलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. या घटनेनंतर मयत ज्योती कंकालिया यांच्या पतीनं मालवणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून गुन्हा नोंदवण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. पोलीस उपनिरीक्षक काळे यांच्या मार्गदर्शनाखाली याचा पुढील तपास सुरू आहे. या दरम्यान बस चालकावर चौकशी होणार की नाही हे अद्याप गुलदस्त्यातच आहे. या अपघातात मयत महिलेचे पती आणि दुसरी मुलगी सुखरूप बचावली आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.